रंकाळा तलावाची पाणी पातळी कमी झाल्यानं संध्यामठ मंदिराचं दर्शन होऊ लागले. यंदाही स्थानिक लोकांसह हजारो पर्यटकांना आणि तरुणाईला संध्यामठ भुरळ घालतोय. रंकाळ्याची पाणी पातळी कमी झाल्यानं अनेक नागरिक संध्यामठातील गणपतीचं दर्शन घेतात आणि हमखास सेल्फी घेतात. त्यामुळं हा एक नवा सेल्फी पॉइंटच झालाय.
उन्हाळी सुट्टी असल्यानं Kolhapur आत पर्यटकांची गर्दी ओसंडून वाहतीये. Kolhapur ला आल्यानंतर पर्यटकांची पावलं हमखास रंकाळा तलावाकडे वळतात. सध्या रंकाळा तलावातील पाणी कमी झाल्यानं संध्यामठ परिसरातील जमिनीचा भाग पाण्यावर आलाय. त्यामुळं थेट चालत संध्यामठमधील मंदिरापर्यंत जाता येतं. वर्षभर पाण्याखाली असलेला संध्यामठ तीव्र उन्हाळ्यानंतरच पाण्याबाहेर दिसू लागतो. आता तर चालत संध्यामठापर्यंत जाता येत असल्यानं अनेकांच्या दृष्टीनं हा सेल्फी पॉईंट बनलाय. स्थानिक नागरिकांसह पर्यटकही आवर्जून संध्यामठावर येत असून या ऐतिहासिक वास्तूचं योग्य पद्धतीनं संवर्धन होणं गरजेचं आहे.